आपल्या राज्याचे सन्माननीय महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम, आपल्या मतदारसंघाचे आदरणीय आमदार साहेब, ह्या सर्वांच्या सूचनेप्रमाणे आणि शासनाच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे आपण सबंध तालुक्याभरामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे रस्ते अडवलेले आहेत किंवा बऱ्याच वर्षापासून ते रस्ते नकाशावर असूनसुद्धा आज रोजी कार्यरत नाहीत, अशा सगळ्या रस्त्यावरील अतिक्रमण आपण काढण्याचं सध्या मोहीम सुरू केलेली आहे. आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या 1-1.5 वर्षामध्ये इथं कामसुद्धा आपण केलेलं आहे, सस्ती अदालतच्या माध्यमातून असेल किंवा रेग्युलर काम असेल. आणि आपण पाहतोय की माननीय महसूल मंत्र्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे सगळे रस्ते हे आता साधारणतः किमान 12 ते 14 फुटाचे आपण करतो आहोत. ज्या ठिकाणी 33 फुटाचे रस्ते आहेत तिथं 33 फुटाचा सुद्धा रस्ता करतोय, पण किमान पक्षी 12 ते 14 फुटाचे रस्ते करतोय. काल दावणगावला आम्ही 2 रस्ते मोकळे केलेले आहेत. तर मला आपल्या माध्यमातून सांगणं आहे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना की प्रत्येक शेतीला रस्ता हा आवश्यकच आहे. आधुनिकीकरण झाल्यामुळं यंत्रतंत्र नेण्यासाठी किंवा सामान शेतीतला माल वाहतूक करण्यासाठी, त्यामुळे कुणीही अशा पद्धतीनं जाणीवपूर्वक खोडसाळपणे एकमेकांचे रस्ते अडवण्याचं काम करू नये. आणि जर तशी कोणी हरकत करत असेल तर प्रशासनाच्या माध्यमातून आणि पोलिसांच्या सहकार्याने संबंधितांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर उचित पुढील जी काही कायदेशीर कारवाई आहे तीसुद्धा केली जाईल आणि मोजणी डिपार्टमेंट असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल यांच्या सहकार्यातून ते रस्ते आम्ही तातडीनं खुले करून देत आहोत. त्यामुळे आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सबंध तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन आहे की कोणीही आपल्या आजूबाजूला असलेले रस्ते त्याच्यावर अतिक्रमण करणे किंवा अडवणे अशा पद्धतीची हरकत करू नये, असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.